या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मंगळवारी रात्री व बुधवारी सकाळपासून संततधार पडणाऱ्या पावसाने काहीशी विश्रांती घेतल्याने राजापुरात अर्जुना व कोंदवली नद्यांना आलेल्या पुराचे पाणी ओसरले आहे. त्यामुळे वाहर चौकातील ST वाहतुकीस अन्य वाहतूक सुरळीत झाली असून जनजीवन पूर्वपदावर आले आहे. सोमवारी मध्यरात्री व मंगळवारी सकाळी मुसळधार झालेल्या पावसाने राजापूर शहरासह तालुक्यात एकच दणादण उडवली होती. राजापुरात अर्जुना व कोंदवली नद्यांना पूर आला व या पुराच्या पाण्याने जवाहर चौकातून पुढे शिवस्मारकापर्यंत धडक मारली, तर शहर बाजारपेठेतही पुराचे पाणी शिरले होते. शहरातील बाजारपेठेसह छत्रपती शिवाजी महाराज रोड, बंदर धक्का, मुंशी नाका, वरची पेठ रस्ता पाण्याखाली गेला. या पुराच्या पाण्यामुळे जवाहर चौकातील अनेक टपऱ्या पाण्याखाली गेल्या, तर राजापूर शीळ गोठणे दोनिवडे मार्गावरही अर्जुनीच्या पुराचे पाणी आल्याने हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. मुसळधार पाऊस आणि पूर यामुळे राजापूर शहरासह ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झाले होते. मात्र मंगळवारी सायंकाळपासूनच पावसाचा जोर काहीसा कमी झाल्याने पुराचे पाणी ओसरू लागले. बुधवारी सकाळी तर पुराचे पाणी पूर्णपणे ओसरले व जवाहर चौकासह पाण्याखाली गेलेले रस्ते व बाजारपेठेने मोकळा श्वास घेतला. पुराचे पाणी ओसरताच व्यापाऱ्यांकडून आपल्या दुकानांची मांडामांड करण्यात आली, तर नगर परिषद प्रशासनाकडूनही तात्काळ बुधवारी सकाळपासूनच स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. रस्त्यांमध्ये साचलेला गाळ आणि सार्वजनिक ठिकाणी गोळा झालेल्या कचऱ्याची साफसफाई करण्यात आली. मात्र पावसाचा वाढता जोर, हवामान विभागाने दिलेला सतर्कतेचा इशारा यामुळे प्रशासनाकडून नदी किनाऱ्यालगत असणाऱ्या व्यापारी, नागरिक व ग्रामीण भागातील जनतेला सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. बुधवारी जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचे आदेश दिल्याने बुधवारी शहरासह ग्रामीण भागातील सर्व शाळा व महाविद्यालय बंद होती.